आज जर बघितलं तर आपल्या शिमगामध्ये जी आश्रमशाळा काढलेली आहे ती शाळा मंडलिक साहेबांनी गोरगरिबांच्या मुलांच्यासाठी काढली, का त्यांच्याकडे शिकायला पैसे नाहीत म्हणून. आणि तेच आमच्या शाळा आश्रमशाहीची मुलं तिथं वाड्यावरती गेली होती पॅलेस बघायला, त्यांच्याकडे प्रत्येकी पन्नास पन्नास रुपये घेतले. हे शाहू महाराजांनी घ्यायला नको पाहिजे होतं. पूर का पूर परिस्थितीच्या काळात संजय दादा स्वतः पाण्यातून जाऊन तिथल्या पूरग्रस्तांना बाहेर काढून त्यांची राहायची व्यवस्था, त्यांची जेवणाची व्यवस्था लावली.
आणि जे आरोप करते ते मुळात तिथं पोचतच नाही आणि बाहेरूनच येऊन सांगायचं की आम्हाला खासदार भेटले नाही असा आरोप करते.
आपली पसंती कोणाला?
कुठल्याही प्रकारे तशा पद्धतीचं कुठलंही क- कारण नाही. जर तसं कारण असेल तर मग कोट्यवधी कामं झाली कशी? भावनिक आव्हानचा इथं संबंध नाही, इथं विकासावर मतदान होणार.
अ, मान गादीला देईन पण अ, मंडलिकांनाच मत देईन.
सकाळ सकाळ झालेली आहे मुरगुडची आणि काही स्थानिक आहेत ते बाजारपेठेत चहा पिताना दिसत आहेत. लोकसभेच्या पार्श्वभूमीवर वातावरण तापलंय. खासदार म्हणून कुणाला, मुरगुडकर म्हणून तुम्ही कोणाला संधी देणार आहात?
खासदार संजय दादा मंडलिकांना माझी पसंती आहे, पहिली पसंती.
हा, त्याचं कारण काय?
कारण काय म्हणजे आज जर बघायला झालं तर मुरगुड शहरामध्ये एकशे दहा कोटीची विकास कामं खासदार संजय दादा मंडलिक यांच्या माध्यमातून झालेलं आहे. आज मुरगुड शहरामध्ये सर्व रस्ते असतील किंवा साडेनऊ कोटी रुपयाची नळ पाणी पुरवठा योजना संपूर्ण मुरगुड शहराला त्यांनी करून दिली. तसेच संपूर्ण बाजारपेठेचं सुशोभीकरण केलंय. हाय मास्टर देव बसविलेत, पेविंग ब्लॉक बसविलेले आहेत. अंबाबाई मंदिरसाठी त्यांनी पंचेचाळीस लाख रुपयाचा निधी दिला. साई कुस्ती केंद्र जे आपल्या केंद्र शासन आहे त्यालाही त्यांनी निधी दिलेला आहे. तसेच नर्सिंग कॉलेज त्यांनी मंजूर करून आणलेला आहे. तसेच सर्वात महत्त्वाचं म्हणजे खासदार संजय दादा मंडलिक आणि वीरेंद्र मंडलिक यांनी कायम लोकांच्या मनात राहण्यासारखं एक कुठला जर चांगलं काम केलं असेल तर ते छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जो त्यांनी अश्वारूढ पुतळा बसवला, ते एक चांगलं मोठं एक काम केलं. त्यामुळे मुरगुड शहराच्या वैभवात भर पडलेली आहे. आज जर आपण मुरगुड शहरामध्ये येताना जर बघितलं तर जी स्वागत कमान आहे ती स्वागत कमान ही खासदार संजय दादा मंडलिक यांनी आपल्या खासदार फंडातून ती दगडी कमान केलेली आहे. तसेच एक ना अनेक अशी बरीच विकास कामे या मुरगुड शहरामध्ये झालेली आहेत. मी ज्या ज्या वेळेला गेलो त्यावेळेला संजय दादांची आमची भेट झालेली आहे. दादांची भेट कधी होत नाही, ज्या वेळेला ती दिल्लीला जातात संसदेत त्यावेळेला दादा घरी नसते, त्यावेळेला भेट होऊ शकत नाही म्हणून सांगतात आणि आल्यानंतर तुमची भेट होईल त्यावेळेला ती तारीख देतात, वेळ देतात म्हणाले. भेट होऊ शकत नाही असे म्हणणं चुकीचं आहे. शिंदे गटाला जाऊन मिळालं म्हणजे दादा खासदार झाल्यापासून सर्वप्रथम <clears throat> त्यांना निधी काही मिळत नव्हता वरून.
उद्धव ठाकरे साहेब दीड वर्ष मुख्यमंत्री होते, ती त्यांच्या पक्षाचे खासदार असून सुद्धा त्यांनी तिकडे काही लक्ष दिलं नाही, आपली खासदार असून सुद्धा, त्याच्यामुळे त्यांना निधी मिळाला नाही. यासाठी हा जर निधी मतदारसंघात आता जर गेलो आपण तर जनतेसमोर कुठल्या हेनं जायचं, त्यासाठी संजय दादांनी निर्णय घेतला की लोक आपल्याला विचारणार की बाबा तुम्ही पाच वर्षात काय केलं, विकास निधी नाही मिळाला तर काय करायचं, म्हणून आपण दादा शिंदे गटात गेले आणि शिंदे गटात गेल्यामुळे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी प्रचंड निधी खासदार संजय दादा मंडलिकांना दिला आणि संजय दादांनी तो संपूर्ण निधी हा कोल्हापूर जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी आणला आणि त्याचा उपयोग आज सर्वसामान्य गोरगरीब जनतेला झालेला आहे. ज्या ज्या वेळेला आम्ही संजय दादांच्या बरोबर त्या त्यावेळेला आमची भेट झालेली आहे, जी काय कामाची पूर्तता असेल ती केलेली आहे. असं आम्ही जाऊन माणूस भेटतोय आणि भेटणार नाही असं मी तरी म्हणणार नाही. ज्या ज्या वेळेला आम्ही गेलो त्या त्यावेळेला आमची दादांची भेट झालेली आहे आणि आज आम्ही मुरगुड असल्यामुळे आम्ही मुरगुडची असल्यामुळे आम्ही आमचा खासदार गावचा असल्यामुळे आज आम्ही हक्कानं जातोय तिथे, त्याच्यामुळे आमची भेट होती, काय असेल ती कामाची पूर्तता होते. आणि मंडलिकांच्या बाबतीत जो आरोप आहे की भेटत नाही का नाही, मंडलिक साहेबांची पहिली म्हणजे साहेबांनी पन्नास ते साठ वर्षाचं राजकारण केलं, ती यशस्वी राजकारण गोरगरिबांच्यासाठीच राजकारण केलंय आणि त्यांचा मुलगा आता खासदार संजय दादा मंडलिक त्यांच्या पावला पाऊल टाकून काम करत आहेत. आज जर बघितलं तर आपल्या शिमगामध्ये जी आश्रमशाळा काढलेली आहे ती शाळा मंडलिक साहेबांनी गोरगरिबांच्या मुलांच्यासाठी काढली का त्यांच्याकडे शिकायला पैसे नाहीत म्हणून. आणि तेच आमच्या शाळा आश्रमशाळेची मुलं तिथं वाड्यावरती गेली होती पॅलेस बघायला, त्यांच्याकडे प्रत्येकी पन्नास पन्नास रुपये घेतले, हे शाहू महाराजांनी घ्यायला नको पाहिजे होतं असं माझं मत आहे. दोन हजार नऊ ला संभाजीराजे आले होते मुरगुडला, तेव्हा पंधरा वर्ष तिने कुठेही फिरलं नाही, तिने कुठल्याही गावाला निधी दिलेला नाही. पूर का पूर परिस्थितीच्या काळात संजय दादा स्वतः पाण्यात जाऊन तिथल्या पूरग्रस्तांना बाहेर काढून त्यांची राहायची व्यवस्था, त्यांची जेवणाची व्यवस्था लावली. कोरोनाच्या काळात संजय दादांनी ज्या त्या पेशंटला ज्या ते उपचार वेळेत मिळावं यासाठी संबंधित सगळ्या अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. असं एवढं चांगलं काम असताना ते माणूस काम करणे असं म्हणणं माझ्या दृष्टीने चुकीचं आहे.
सध्या अनेक आरोप केला जातो विद्यमान खासदारांवर की ते भेटत नाहीत म्हणून किंवा मतदारसंघात येत नाहीत म्हणून, तुमचा अनुभव काय?
अनुभव म्हणजे आता मी माझ्या गावचं उदाहरण दिली, माझ्या गावाला एकशे दहा कोटी रुपयाचा निधी मिळाला, त्याच्यामुळे नऊशे पंचेचाळीस गावात संजय दादा मंडलिकांचा पूर्णपणे निधी दिलेला आहे. आज पन्हाळा तालुक्यातील आंबर्डे, आसगाव, सुळे ह्या गावात तुम्ही जावा, तिथं म्हणतात मंडलिकांनी आमच्या गावाला भरघोस निधी दिला. आज पण कुठल्याही खासदारांनी निधी दिला नाही. तिथं रस्ते असतील, गटारे असतील, लाईटचे पोल असतील किंवा लाईटची व्यवस्था असेल, सगळी सांस्कृतिक हॉल असेल, अशी एक ना अनेक कामं त्यांनी केलेली आहेत. आज बघायला गेलं तर मुरगुड बाजारपेठेमध्ये लाईट ची व्यवस्था वगैरे काही व्यवस्थित नव्हती. आज बाजारपेठेचं रुंदीकरण असू दे किंवा सुशोभीकरण आहे, ते सिमलाच्या धर्तीवरती केलेलं आहे संजय दादा मंडलिकांनी. फक्त तिथं पाऊस पडतो, इथं पाऊस पडत नाही. मग फुटपाथ असेल किंवा लाईटची व्यवस्था असेल. आणि मुरगुड हे असं ठिकाण आहे की चाळीस ते पन्नास खेड्यालाही मध्यवर्ती ठिकाण आहे. त्याच्यामुळं ह्या बाजारपेठेचं शु-, सुशोभीकरण होणं हे संजय दादांच्या दृष्टीने आणि त्यांच्या डोक्यात पहिल्यापासून विषय होता आणि त्या दृष्टीने या बाजारपेठेचा विकास केलेला आहे. लाईटची व्यवस्था असेल किंवा रुंदीकरण असेल किंवा पेविंग ब्लॉक टाकून तिने ते सुशोभीकरण केलेलं आहे बाजारपेठेचं.
मुरगुड आणि मुरगुड भागातला विकास फक्त संजय दादा मंडलिकांनीच केलेला आहे. मुरगुडची बाजारपेठ, मुरगुडमध्ये आवश्यक असणारी नळ पाण्याचा जे महत्त्वाचा प्रश्न आहे हा संजय दादांनीच मिटवलेला आहे. तसे इतर जे अं, शालेय शिक्षण जे आहे आसपासच्या गावातल्या जे खेडेपाड्या लोकांना जे विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत, फक्त ह्या अं, संजय दादाच्या मंडळी माध्यमातून विद्यालयातून बऱ्याच लोकांना गरीब विद्यार्थी गरजू विद्यार्थ्यांना सुविधा प्राप्त करून देण्याचं काम संजय दादांनी केलेलं आहे. मंडलिक साहेबांनी. दादा कायम प्रत्येक पंधरा दिवसातून महिन्यातून मुरगुड आणि मुरगुड भागातील लोकांचे जे अडीअडचणीचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न समजून घेऊन त्यांचे प्रश्न मिटवण्याचं काम प्रामाणिकपणे संजय दादा करतात आणि त्याच्याशी मुरगुड मुरगुड भागातील जनता कायमपणे पाठीशी आहे.
खरं बघायला गेलं तर खऱ्या अर्थानं शाहू महाराजांनी निवडणुकीला उभारला नको पाहिजे. ते राजीव लोक आहेत, त्यांच्या राजीव मोठी एवढी पदवी असताना तिने उभारला नको पाहिजे होते निवडणुकीला. आणि तिने एक गाव या मतदार कोल्हापूर जिल्ह्यातलं एक गाव असं दाखवायचं की त्यांनी त्या गावाला निधी दिलाय, असे एखादी गाव दाखवावं की त्या गावात त्यांनी डांबरीकरण केलं आहे, नळ पाणी पुरवठा योजना दिलाय, सांस्कृतिक हॉल दिलेला आहे, कुठल्या गावाला कमी दिली आहे किंवा एखाद्या गोरगरिबाला मदत केली आहे किंवा एखादा गोरगरीब आज शाहू महाराजांचं प्रेम होतं कुस्तीवर, कुस्तीचा एखादा कुस्तीपटू त्यांनी दत्तक घेतलाय का दाखवावा, एखादा साखर कारखाना त्यांनी काढलाय का बघा, एखादी शिक्षण संस्था काढली का बघा. मंडलिक साहेबांची जे काही काम आहे त्यातले एकही त्यांचं काही काम नाही. त्याच्यामुळे ह्या कोल्हापूर जिल्ह्यातून पुन्हा एकदा जर गोरगरिबांना दिवस चांगले झाले तर संजय दादा मंडलिकांच्या शिवाय पर्याय नाही. कारण का मंडलिक साहेबांनी आज पण गोरगरीब जनतेची सेवा केलेली आहे आणि मंडलिक साहेबांचा मुलगा म्हणून आम्ही आता परत त्यांना पसंती दिली आहे, त्यांना आम्ही निवडून येणार.
अ, काही अजून नागरिक आहेत, काय सांगाल? अ, निवडणूक अटीतटीची लागणार आहे, शाहू महाराज विरुद्ध मंडलिक, विद्यमान खासदार मंडलिक अशी लढत होणार आहे. आपली खासदार म्हणून पसंती कुणाला असणार आहे?
संजय मंडलिकांना.
कारण काय?
संजय मंडलिक गोरगरिबांच्या पर्यंत पोचू शकतात. शाहू महाराजांसारख्या घरी जाऊन त्यांना मुजरा करायची वेळ येऊ नये हे जनतेला फक्त आव्हान आहे आणि संजय मंडलिकांनाच फक्त प्राधान्य देऊन परत एकदा खासदार करावा. आणि जे आरोप करते ते मुळात तिथं पोचतच नाही आणि बाहेरूनच येऊन सांगायचं की आम्हाला खासदार भेटले नाही असा आरोप करते. भरपूर निधी आम्हाला दिलेला आहे, विकास कामं आमची झालेली आहेत आणि इथून पुढे सुद्धा होणार आहे. मुरगुडकर म्हणून आमच्या गावचे खासदार आणि अखंड परंपरा ही गाव आमच्या कोल्हापूर जिल्ह्याचे मुरगुडचाच खासदार असावा अशीच आमची इच्छा आहे आणि खासदार होणारच.
अटीतटीची लढत होणार आहे, मंडलिक विरुद्ध शाहू महाराज, आपली पसंती कुणाला असणार?
मंडलिक की मंडलिक.
कारण काय?
आमच्या गावचे आहेत, कामं झाल्यात.
विकास कामांच्या बाबतीत तुम्ही समाधानी आहात का?
आहे.
राणा प्रताप चौक हा विद्यमान खासदारांचा बालेकिल्ला समजला जातो. तिथं काय स्थिती आहे, नागरिकांना काय वाटतंय, याबाबत त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. मामा, लोकसभेचं वातावरण तापलंय, विद्यमान खासदार संजय मंडलिक विरुद्ध शाहू महाराज अशी लढत होणार आहे. खासदार म्हणून परत आपण कोणाला संधी देणार आहात?
खासदार म्हणून आम्ही संजय दादा मंडलिक यांनाच पसंती देणार.
त्याचं कारण काय?
याचं कारण म्हणजे या तालुक्यामध्ये गेली चाळीस वर्षे, चाळीस ते पन्नास वर्षे माननीय स्वर्गीय सदाशिवराव मंडलिक यांनी आपला एक स्वतंत्र गट या जिल्ह्यामध्ये केला. त्या माध्यमातून त्यांनी काळामावडी असेल, काळामावडीचं शिल्पकार म्हणाल तर आमचे स्वर्गीय हिंदूराव पाटील, शिवाजीराव खोराटे, स्वर्गीय सदाशिवराव मंडलिक यांनी काळामावडी व्हावी म्हणून जे तिथं काम केलं त्यांचा त्यात मोलाचा सहभाग आहे. त्यामुळे आज काळामावडीचं काळामावडी पूर्ण झाली, इंदिरा गांधींनी त्याचं उद्घाटन केलं आणि त्यामुळे ते धरण झाल्यामुळे ह्या भागातले सुखी जवळजवळ कोल्हापूर जिल्हा जवळजवळ कव्हर झाला आणि पाण्यामुळे शेतकरी इथं सुखी झालेला आहे. दोन हजार एकोणीस आणि दोन हजार एकवीस मध्ये महापूर आला. महापूर आल्यामुळे अधिक त्यामध्ये दोन हजार एकवीस ला कोरोना आला. दोन अडीच वर्ष अशीच गेलीत, कुठल्या प्रकारचा निधी मिळाला नाही. निधी मिळाल्यामुळे जर मतदारसंघामध्ये कामच करता येणार नाही, शेवटी पर्याय नाही. त्यामुळे त्यांनी शिंदे साहेबांसोबत बरोबर जाणं मान्य केलं, त्यामुळे निधी आला. कोट्यावधीचा निधी आल्यामुळे जाणं भाग पडलं. खासदार भेटत नाही हा लोकांनी, विरोधकांनी उठवलेला एक त्यांच्याविषयी गैरसमज करून दिलेला आहे समाजात. कुठल्याही प्रकारे तशा पद्धतीचं कुठलंही कारण नाही. जर तसं कारण असतं तर मग कोट्यावधी कामं झाली कशी? हा रस्ता चकचकीत गेली वीस वर्ष रस्ता, हा रस्ता आता वीस वर्ष होणार एवढा मजबूत केला की रस्ता हे होणार नाही. तुम्हाला आता हे दिसतंय समोरचं, हे फुटपाथ, गटारी असतील, पाणी पुरवठा असेल, नवीन पण पाण्याचं जॅकवेल असेल वेदगंगा नदीवर, हे वेदगंगेवरलं जॅकवेल मुळे आज स्वच्छ पाणी, मुबलक पाणी मुरुडकरांना आज एक एक दुष्काळी भागात प्यायला पाणी नाही, परंतु आज आमची नदी दुथडी भरून बारा महिने वाहत आहे आणि कुठल्याही प्रकारचा विकास आता शिल्लक ठेवला असं मला वाटत नाही. कारण हे पथदिवे असतील, म्हणजे प्रत्येक प्रकारचा विकास इथं झालेला आहे, कुठलाही विकास ठेवलेला नाही. माझा पासष्ट वय खासदार सदाशिवराव मंडलिक हे शिवाजी पेठेत राहत होते, तेव्हापासून मी आम्ही जवळजवळ वयाच्या वीस पंचवीस वयापासून मी आमचा संपर्क आहे. चाळीस वर्ष आम्ही त्यांच्या पाठीशी आहे. परत ते गेले मधुकून सोसायटी कोल्हापुरात राहत होते, तिथं स्वतः आम्ही स्वतः मंडलिक साहेबांच्या बरोबर तिथं होतो. परत ते गेले रुईकर कॉलनीत, त्यामुळे दादांचा सुद्धा माझा संपर्क आला. त्यामुळे काय काय अडचण नाही का माझ्या बाबतीत त्यांच्या असं जे गैरसमज आहे ते लोकांच्या पसरवलं जाणून बुजून घे पसरवलेला आहे, त्यांचा तसा कुठलाही नाही, ते लोकांना भेटतात, ते कामं करतात. भावनिक आव्हान जरी केलं असलं, राजर्षी शाहू महाराजांनी लक्ष्मी धरण म्हणजे आज त्याला लक्ष्मी नाव ठेवलेलं आहे. राधानगरीला जे बांधलं ते शाहू महाराजांनी केले, जे कामं केले पूर्वीच्या शाहू महाराजांनी केल्या, ही कामं शाहू महाराजांची आहे. यांचं कार्य काय मला माहिती नाही. त्यामुळं भावनिक आव्हानचा इथे संबंध नाही, इथे विकासावर मतदान होणार. कागल तालुका असो, या जिल्ह्यामध्ये इथली जनता कोल्हापूर जिल्ह्यातली ही सज्ञानी आहे, त्यांना विकास म्हणजे काय आणि भावनिक याच्यातला अर्थ कळतोय. त्यामुळे येथील कोल्हापूर जिल्ह्यातली जनता ही या मतदारसंघातली ही विकासावरच मतदान करणार. मुरगुडचं वातावरण हे मंडलिक साहेब संजय दादा मंडलिक यांच्याच बाजूने आहे आणि कौल मुरगुडची जनता पूर्णपणे संजय मंडलिकलाच देणार. सदाशिवराव मंडलिक सहकारी साखर कारखाना स्थापन केला. स्थापन केल्यानंतर तिथं आज हजारो लोक कर्मचाऱ्यांना काम मिळालं, उद्योग मिळाला, तिथं उद्योगधंदा स्थापन झालं, त्यामुळे रोजगारही निर्माण झाला. त्यामुळे इथे विकासाच्या बाबतीत बघायला गेलं तर त्यांचा कोणी हात धरणार नाही. मंडलिक साहेबांचा वारसा ते आज चालवत आहे.
परत खासदार म्हणून कुणाला संधी देणार आहात?
परत खासदार म्हणून आमची युवकांची परिस्थिती मग मुरगुड असू दे किंवा प्र- हा प्रचंड कागल तालुक्याचा संपूर्ण भाग असू दे, पंचक्रोशी, हा सगळा आमचा संजय मंडलिक साहेबांच्यावरच आहे.
पंचक्रोश.
कारण त्यांचे वडील त्यांच्यापासून आजपर्यंत या मुरगुड किंवा या परिसरामध्ये विकासात्मक कात कामं आणि त्या माध्यमातून या भागाची प्रगती ही खूप मोठ्या प्रमाणावर झालेली आहे. आज काळामवाडीच्या कच्च्या कालव्यापासून आज मुरगुडच्या पूर्ण संपूर्ण मुरगुडच्या पाणी पुरवठा योजनेपर्यंत ज्या पद्धतीनं मंडलिकांनी या मुरगुडला, मुरगुड असेल किंवा ही पंचकृषी असेल, ज्या पद्धतीनं पाण्याची उपलब्धता आणि त्यामधून शेतकऱ्यांना सुजलाम सुफलाम करण्याचा खूप मोठा क्रांती केलेली आहे. त्यामुळे हे मुरगुड नव्वद ते पंच्याण्णव टक्के माननीय संजय मंडलिक साहेबांच्यावरच असणार आहे. त्यामध्ये कोणतीही आमच्या युवकांच्या मध्ये, ज्येष्ठांच्या मध्ये कोणतीही शंका असण्याचं कारण नाही. जवळपास सातशे कोटीची कामं आज लोकांच्या समोर दिसत आहेत. हे क-, काम फक्त पक्षांतर झाल्यानंतर एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून, फडणवीस साहेबांच्या माध्यमातून आणि आता अजितदादांच्या माध्यमातून या भागामध्ये किंवा संपूर्ण जिल्ह्यामध्ये प्रचंड कामाची गती वाढलेली आहे आणि प्रचंड प्रमाणात लोकांचा प्रतिसाद आज संजय दादांच्या बरोबर विकासासाठी आहे. प्रत्येक निवडणुकीमध्ये आरोप प्रत्यारोप होत असतात, परंतु प्रत्यारोप आरोपाकडे लक्ष न देता आमच्या खासदाराने नेमकं काम काय केले आणि त्या कामाची पोचपावती म्हणून आम्ही खासदाराला काय द्यावं या आम्हा सर्वांना मुरगुडच्या जनतेला व संपूर्ण जिल्ह्याला माहित आहे. त्यामुळे प्रचंड प्रमाणात खासदार साहेबांनी केलेलं काम असेल, स्वर्गीय सदाशिवराव मंडलिक साहेबांनी काम केलेली त्यांची पुन्हा पुण्याई असेल, या सगळ्याच्या माध्यमातून माननीय संजय दादांना आम्ही प्रचंड बहुमताने मुरगुडकर असू मतदान देऊच आणि संपूर्ण जिल्हा सुद्धा संजय दादांच्या मागे उभा राहील.
मुरगुडची आता नगरपालिका बघितला असेल तुम्ही, मी एक मी एक उद्योगपती आहे आणि स्ट्रीट लाईट म्हणा, स्ट्रीट लाईटची कामं म्हणा, रस्ते म्हणा, फुटपाथ म्हणा, याच्यामुळे बरंच आम्हाला उद्योगपतींना फायदा झाला आहे त्या गोष्टीचा. नगरपालिकेमध्ये चांगलं काम आमच्या खासदारांनी केलंय आणि त्यामुळं मी खासदारांना मतदान.
काय सांगशील, अ, वातावरण तापलंय, खासदार म्हणून कौल कुणाला देणार?
अ, मान गादीला देईन, पण अ, मंडलिकांनाच मत देईन.
आम्ही विकासाच्या बाबत समाधानी आहे.
विकास का मुरगुडमध्ये झालेला आहे काय खरं?
बऱ्यापैकी बाजारपेठेत वगैरे सुधारणा केल्या विद्यमान खासदारांनी.
झालंच तर रस्ते, अंतर्गत रस्ते, स्ट्रीट लाईट सगळे बऱ्यापैकी सुधारणा थोडीफार केलेली आहे, चांगली केली.
खासदार म्हणून तुम्ही कोणाला संधी देणार आहात?
मी खासदार म्हणून संजय दादा मंडलिक यांना संधी देणार.
कारण काय त्याचं?
कारण म्हणजे विकास पर्व, विकास कामं त्यांच्याकडून झालेली. मुरगुड नगर पालिकेमध्ये जो आलेला निधी आहे, याच्या आधी एवढा निधी कधी आलेला नाही. त्यांच्या माध्यमातून माध्यमातून झालेली कामे, आपली विकास कामे, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा असेल, रस्त्यांचा प्रश्न असेल, गटर्स असेल, कुस्ती संकुल असेल, बगीचे असेल, ही सर्व विकास कामे त्यांच्या माध्यमातून झालेली आहे. माझा अनुभव असा की गेले दोन अडीच वर्षे कोरोनाच्या परिस्थितीमुळे जनसंपर्क होऊ शकला नाही, त्यामध्ये तिथं कमी पडले आणि त्यानंतर मग आपल्या महाराष्ट्रातली जी राजकीय परिस्थिती बदललेली आहे, आपण राजकीय आपण बघितले, त्यामुळे त्यात थोडे वर्षे आपले गेले, त्यामुळे संपर्क कमी झाला आहे असं मला वाटते. संपर्क कमी असं नाही, कोरोनाच्या काळामुळे आणि ह्या राजकीय परिस्थितीमुळे संपर्क कमी पडला.
तर नागरिक हो, ह्या होत्या मुरगुडकरांच्या प्रतिक्रिया. मुरगुडमधील बाजारपेठ असेल, क्रीडा संकुल असेल, रस्ते असतील, इतर विकास कामं असेल, याबाबत आम्ही मुरगुडकर म्हणून समाधानी आहोत आणि आमच्या गावच्या सुपुत्राला पुन्हा एकदा खासदार करण्यासाठी आम्ही त्यांना संधी देणार असल्याचं ठाम मत मुरगुडकरांचं आहे. पाहत राहा Live Marathi. यश साळगावकरसह मी सुमित तांबेकर, मुरगुड.